मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज मडगावामध्ये पंचकोशीतील आलेले सर्व आज शेजारील चितेवाडी असेल, अनेक गावातील सर्व आपण मान्यवर आलात. वास्तविक पाहता आज शिरूर loksabha मतदारसंघाचे उमेदवार जे आपल्यासाठी नवीन नाही, ज्यांनी पंधरा वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं आणि पंधरा वर्ष सत्तेत केलं, तुम्ही निवडून दिलं होतं, पण मागील पंचवार्षिक निवडून न देता सुद्धा ज्यांनी पाच वर्ष तुम्हाला विसर पडू दिला नाही, तुमच्यासाठीच ते उभे राहिले, असे शिवाजीदादा आढळराव पाटील हे आज आपल्या सर्वांच्या शुभाशुभा शुभेच्छा घेण्यासाठी आलेले आहेत. कालच फॉर्म भरलाय आणि आज आपल्या जुन्नर तालुक्यात या ठिकाणी ओझर विघ्नहत्याचं दर्शन झालं, अभिषेक झाला, तिथून लेण्याद्री प्रांगणामध्ये कार्यक्रम झाला आणि तिथून थेट मढ या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि त्यांच्यासोबतच अतुलजी बेनके तालुक्याचे आमदार, या ठिकाणी राष्ट्रवादीचे देखील तालुका अध्यक्ष पवार सगळेच आहेत. मग आणि आरपी आणि आता या ठिकाणी काय सांगितलं पोपटजी राक्षांनी, एकवीस लोक आपल्यासोबत, एकवीस पक्ष आपल्यासोबत आहे, मनसे कनसे सगळं कोणीच राहिलेलं नाही, कारण सगळ्यांना ज्ञात आहे की देशाचं नेतृत्व मोदीजींच्या हातात तिसऱ्यांदा द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला शिवाजीदादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. या ठिकाणी असणाऱ्या प्रश्नांमध्ये अनेक प्रश्न सोडवण्याचं काम मागील वीस वर्षात दादांनी वेळोवेळी केल्याची भूमिका आपण पाहिलेली आहे. परंतु आता सुद्धा आपण पाहिलं असेल की गेल्या महिन्यात आपण स्वतः या राज्याचे महसूल मंत्री जे कित्येक वर्ष या रस्त्याने गेले नसतील, पण आपण आवर्जून त्यांना या ठिकाणी उतरवलं. या ठिकाणी असणाऱ्या पिंपळगाव जोगाच्या धरणाच्या शेजारी त्या भिंतीच्या बाजूला जी जमीन पडली आहे, ज्याच्यावर शिक्के पडले आहेत, पण त्याचा वापर शासकीय होत नाही, त्या जमिनी पुन्हा आदिवाशांना मिळाव्यात, आपल्या आदिवासी बांधवांना मिळाव्यात, त्यांना त्या ठिकाणी जीवनमान उंचावण्यासाठी संधी मिळावी याच्यासाठीचा प्रयत्न आहे. त्या ठिकाणी असणारा आपला आदरस्थान म्हणजेच आपल्या सर्वांचं हरिश्चंद्र गड, या गडाच्या शेजारी दादा तुमच्याकडनं अपेक्षा आहे की त्या ठिकाणी होणारी डोलारपिंड उभी राहिली पाहिजे, त्या ठिकाणी वर्षानुवर्षाची मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. आपण एकच सांगू इच्छितो की नेता कसा असावा, तो कार्यकर्त्यांच्या सोबत, कार्यकर्त्यांना नेतृत्व देणारा, कार्यकर्त्यांना मोठा म्हणणारा, कार्यकर्त्यांना जपणारा, शेतकऱ्यांना जपणारा, महिलांचा सन्मान करणारा, ज्येष्ठांचा राखणारा आणि असं नेतृत्व ज्यांनी वीस वर्ष तुम्हाला दिली ते आढळराव पाटील आता पुन्हा एकदा मोदीजींच्या त्या दरबारामध्ये, मोदीजींच्या असणाऱ्या सभागृहामध्ये एक हात आपल्या जुन्नर तालुक्याच्या ह्या शिरूर मतदारसंघातला त्या ठिकाणी दादा म्हणून त्या ठिकाणी गेलेच पाहिजे. कारण मागील पाच वर्ष वाया घालवली. प्रत्येक उभा राहिलेला वक्ता सांगत होता की आम्ही चूक कशी केली. आदिवासी बांधवांनी देखील सांगितलं की आमची चूकच झाली. आणि मग मी तर म्हणते की चूक झाली हे ज्याला कळलं तिथेच देव पावला. आणि आपल्याला ज्ञात आहे की या देशामध्ये खासदारकी बिनविरोध होणं सोपं नाही, पण बिनविरोध खासदार सुरतमध्ये गुजरातमध्ये निवडून आला आणि ही आपल्याला शुभशकून आहे. आपण आज विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात बसलेलो आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि मतदान करून ज्यांनी आपल्याला दाखवून दिलं की या देशाच्या पंतप्रधानांनी ज्या नितीन गडकरींना सूट दिल्यानंतर अष्टविनायकचे रस्ते असतील, बायपास, ज्याच्यामध्ये दादाने रात्रीचा दिवस करून कष्ट करून आम्ही त्या मिटिंगीचे साक्षीदार आहोत की बायपास होताना किती सभा त्या असणाऱ्या नारायणगावच्या एरिगेशनच्या खात्यामध्ये सगळे अधिकारी बोलवून, मग नाशिकचे असतील, पुण्याचे असतील, त्या ठिकाणी मिटिंगा घेतल्या. कुठलंही काम करायला पायाभरणीपासून तर कळस चढायला किती कष्ट लागतात. ज्याने देऊळ बांध कळवळा येतोय त्यांना, मग आमच्या दुधासाठी आमच्या कांद्यासाठी एवढा कळवळा होता, त्या सभागृहामध्ये जाऊन काय करतात? ते म्हणतात खासदाराचं काम गल्लीमध्ये फिरायचं नाही, दिल्लीमध्ये गरजायचं आहे. यांना दिल्लीमध्ये गरजायचं आहे ना, यांना नटसम्राट होऊ द्या, त्यांना अभिनय करायचा तेवढा करू द्या. आपल्याला न्याय देणारा आपला हक्काचा माणूस शिवाजीदादा आढळराव पाटीलच पाहिजे. येत्या तार तेरा तारखेला मतदान करायचं आहे. आपल्याला कुणाला निवडून द्यायचं आहे? मग घोषणा काय?
शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा अबकी बार, अबकी बार.
विजय असो. चारसो पार, अबकी बार, अबकी बार. आपण सर्वजण एकदा जोरदार श्रीरामाची घोषणा द्या. जय श्रीराम, जय श्रीराम. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनम्र अभिवादन करून सांगते की आलेल्या संधीचं सोनं करा. आपल्या परिसराचा, आपल्या विभागाचा विकास म्हणजे आपला ध्यास आणि आपलं मतदान शिवाजी दादा आढळराव पाटील यांना झालं पाहिजे. इथे भेट सुद्धा पंडित महेशदानी सगळ्यांनी काय दिलंय? हा, मग मतदान चुकणार नाही, मतदान हे होणारच. आणि एकूण एक मतदान होत असताना टक्केवारी या शिरूर मतदारसंघात एक नंबरची राहिली पाहिजे. महेश दादा म्हणतो एक लाख, आता आपण ठरवायचं की आपण किती देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.